आपण श्रावणात किंवा मग नवरात्रीमध्ये किंवा मग गणेश चतुर्थीमध्ये अगदी कांदा लसूण न वापरता आपण अशी डाळ बनवतो. तर अशीच आपण कांदा लसूण न वापरता नैवेद्यासाठी छान अशी डाळ बनवणार आहोत. कुठलंही वा वाटण न करता आपण ही अशी गोडी डाळ गोडी डाळ बनवणार आहोत. हॅलो फ्रेंड्स, मी किरण, Kiran Recipeमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतले पाऊण कप तुरीची डाळ, तुम्ही याहीपेक्षा जास्त घेऊ शकता. आणि नंतर मी त्यात घेतले साधारण चार चमचे मी घेतले मुगाची डाळ. याने काय होणार, आपल्या डाळीला थोडासा मस्त असा घट्टपणा येईल, त्या त्यासाठीच मी हे डाळ घेतलेली आहे. तर आता डाळीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त घेऊ शकता किंवा फक्त तुरीची डाळ वापरली तरीही चालेल. आता ही डाळ मी घातली कुकरच्या भांड्यात आणि ही डाळ दोन तीन पाण्याने आपण मस्त अशी स्वच्छ धुवून घ्यायची. तर डाळ इथे मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. नंतर त्यात मी घातलं एक ग्लास पाणी. पाणी जास्त घालायचं नाही, डाळ बुडेल इथपर्यंत पाणी आपल्याला हवं आहे, खूप डाळ घालायची नाही. आणि यावर झाकून ठेवायचं आणि ही थोडा वेळ आपण भिजत ठेवायची, नाही ठेवली तरीही चालेल. तर आणि नंतर आपण त्यात घालायचा एक मोठा टोमॅटो. डाळ अशी भिजत ठेवली की काय होतं, ती लवकर शिजते आणि आपल्याला गॅस पण कमी लागतो. एक मोठा टोमॅटो मी त्यात घातलेला आहे. आणि नंतर आपण त्यात घालायच्या हिरव्या मिरच्या. तर साधारण मी दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. थोडीशी हळद घातलेली आहे आणि आता ही डाळ कुकरला लावून आपण तीन चार शिट्ट्या करून छान अशी मऊसूत शिजवून घेऊया. तर डाळ इथे मी शिजवलेली आहे, तुम्ही बघू शकता मस्त शिजलेली आहे. आणि एकदा आपण ही छान अशी घोटून घेऊया, म्हणजे छान मस्त अशी ती एकजीव होईल. चमच्यानेच आपण त्याला घोटून घेऊया. आपण ती भिजत ठेवली होती त्यामुळे ती छान अगदी व्यवस्थित मस्त अशी शिजल्या गेलेली आहे. तर इथे डाळ आपण घोटून घेऊया आणि याला मस्त अशी झणझणीत फोडणी देऊया. तर गॅसवर ठेवलं आहे मी एक भांडं, त्यात घातलं आहे तेल. तेल छान गरम झालं की त्यात घालायची राई. राई मस्त अशी तळतळू द्यायची, छान अशी ती फुट तेलात छान अशी फुटायला हवी, हे लक्षात ठेवायचं. फोडणी मस्त अशी खमंग बसायला हवी. अर्धा चमचा मी त्यात घातला आहे जिरं. जिरं छान मस्त असं तळतळू द्यायचं आणि नंतर आपण त्यात घालायचा कढीपत्ता आणि हिरवी मिरची. तर दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. सुरुवातीला पण आपण दोन मिरच्या वापरल्यात, आत्ता पण मी दोन मिर-, मिरच्या वापरल्या. काही सेकंद आपण ते परतून घेऊया. नंतर त्यात आपण घालायची थोडीशी हळद. तर सुरुवातीला पण आपण डाळ शिजवताना हळद घातलेली होती, त्यामुळे आता अगदी थोडीशी घालायची आणि हे मिक्स करून घ्यायचं. आणि नंतर आपण यात घालायची डाळ. जी डाळ आपण शिजवून घोटून ठेवलेली होती ती घालायची आणि मस्त अशी डाळीला खमंग फोडणी बसायला हवी. तर डाळ मी याच्यात घातलेली आहे आणि नंतर आपण त्यात थोडं पाणी पण घालू शकतो. पाण्यात पाणी थोडं कमी जास्त आपल्याला करता येईल. आता हे आपण मिक्स करून घेऊया छान. गॅस मी मीडियम ठेवलेला आहे.
तर इथे मी मस्त असं मिक्स करून घेऊया. हवं तर तुम्ही त्यात अजून थोडंसं पाणी घालू शकता. तर डाळीला मस्त अशी हलकीशी उकळी आलेली आहे आणि आता आपण यात घालायचं ओलं नारळ. तर साधारण अर्धा वाटी ओलं नारळ मी घेतलं आहे. ते मिक्सरमध्ये थोडंसं मी फिरून घेतलेलं होतं आणि नंतर आपण त्यात घालायची थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर आपल्याला नंतर पण वापरायची आहे म्हणून मी यात थोडीशी घातली. एकदा हे मिक्स करून घेऊया. आता खोबऱ्याचं प्रमाण, ओलं खोबऱ्याचं प्रमाण तुम्ही अजून वाढवू शकता, कारण याने खूप छान टेस्ट येते आपल्या या डाळीला. थोडंसं मीठ घालायचं, अगदी चवीनुसार गरजेनुसार तुम्हाला किती हवं तेवढं तुम्ही त्यात मीठ घालू शकता. आणि नंतर मी त्यात घातलेत पाच सहा कोकमा घातलेत आणि नंतर आपण त्यात घालायचं एक चमचाभर गूळ. आधी गूळ आणि कोकम यामुळे काय होणार, आपल्या डाळीला आंबट, तिखट, गोड आणि मस्त अशी चव येईल, कारण आपण यात ओलं नारळ पण घातलं आहे, गूळ पण घातलं आहे, कोकम पण आहे आणि मिरच्या पण आहे, त्यामुळे याला मस्त अशी चव येईल. आता याला छान मस्त अशी उकळी काढायची आणि दोन तीन मिनिटे आपण ही शिजवून घ्यायची. आता यात थोडं जर तुम्हाला घट्ट वाटत असेल तर थोडं पाणीसुद्धा तुम्ही यात ॲड करू शकता. ही जितकी छान उकळेल ना तितकी याची टेस्ट मस्त अशी वाढेल, कारण कोकम आहे आणि गूळ आहे, याचं सगळं असं फ्लेवर ना आपल्या आमटीत उतरतो, आपल्या डाळीत उतरतो. शेवटी थोडीशी मी घातली आहे कोथिंबीर आणि इथे मस्त आपली नैवेद्याकरता डाळ तयार आहे. नैवेद्याकरता डाळीला आपल्याला कांदा लसूण वापरायचा नसतो, तर अशा प्रकारे कांदा लसूण न वापरता, कुठलंही वाटण न करता अशा प्रकारे तुम्ही ही नैवेद्याकरता डाळ बनवा, मस्त होतं. आणि यात ओलं खोबरं घातलं आहे त्यामुळे चवीला खूप मस्त लागते ही डाळ. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. आवडलीच तर लाईक करा आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी करता बघत राहा Kiran Recipe. धन्यवाद.